महाविकास आघाडीतर्फे आज बदलापूर रेल्वे स्टेशनला भेट देण्यात आली. यावेळी गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय, या संदर्भात रेल्वे स्टेशन प्रबंधक कार्यालयात भेट देऊन याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या पाहिजेत, रेल्वे गाडीचे पंधरा डबे झाले पाहिजेत, रेल्वे स्टेशनवर लेडीज जेंट्स प्रसाधनगृह असली पाहिजेत. मुंब्रा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस अविनाश देशमुख, शिवसेना उबाठाचे शहर प्रमुख किशोर पाटील यासह विविध मान्यवर उपस्थित होते. ठळक वार्ताच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला असता काय म्हणाले मान्यवर, पुढे पाहूयात.
बदलापूरला रेल्वेच्या समस्या काही नवीन नाही आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून तुमच्या माध्यमातून कित्येक लोक मीडियाच्या माध्यमातून रेल्वेच्या समस्या जाणतात. मला तर वाटतं बदलापूर शहराचा रेव्हेन्यू फक्त रे रेल्वे डिपार्टमेंटला पाहिजे की काय हा प्रश्न माझ्या म मनात निर्माण होतो. कळव्याच्या धर्तीवरती बदलापूरमध्येही अशी घटना घडू नये या दृष्टीने दृष्टिकोनातून आम्ही रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्या आणि वातानुकूलित तुम्ही जर बंद दरवाजा आड जर तुम बंद दरवाजाची तुम्ही लोकल चालू करत असाल तर एवढी संख्या जास्त आहे की प त्या पद्धतीनं तुम्ही जी अपेक्षा करता की रेल्वेच्या ए सी डब्यामध्ये लोकांनी शिरायला पाहिजे, तसंच शि शिरणं अशक्य आहे. लोकांच्या गुदमरून जाऊन तब्येत खराब होण्याचं किंवा जीवाला काही धोका निर्माण होण्याची परिस्थिती पण निर्माण होऊ शकते. रेल्वेच्या ज्या समस्या ज्या आहेत, लोकांच्या समस्या लोक नेहमी नेहमी बोलून दाखवतात. पहिले तर रेल्वेच्या फेऱ्या वाढवा, नंतर बाराच्या ऐवजी पंधरा तुम्ही डबे चालू करा, हे रेल्वेचं आहे. इथं प्लॅटफॉर्मची उंची त्याच्या बाबतीत आहे. रेल्वेच्या अख्ख्या या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे अख्ख्या प्लॅटफॉर्मवरती रेल्वे स्टेशनवरती महिलांसाठी पुरुषांसाठी प्रसाधन गृह नाही आहेत, त्याची व्यवस्था केली पाहिजे. हे एवढं जे प्रायव्हेट मला वाटतं मुंबई रेल्वे प्राधिकरणाच्या माध्यमातून इथं बांधकाम चालू आहे ते अतिशय स्लो पद्धतीने चालू आहे. जे त्याचा फा तोटा जो आहे त्याचा लोकांना होतो. इथं अपघात घडण्याची प म्हणजे शक्यता जास्त निर्माण होते. एवढं मोठं हे डोम बांधून ठेवलेलं आहे, त्याचा उपाय काय आहे, त्याचा फायदा काय आहे लोकांना माहीत नाही आहे. समस्यांचं भांडार हे बदलापूर रेल्वे स्टेशन झालेलं आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास महाआघाडीच्या माध्यमातून आणि सन्माननीय या मतदारसंघाचे खासदार बाळामामा म्हात्रे यांचं रेल्वे डिपार्टमेंटला जे पत्र दिलेलं आहे त्या पत्राची कॉपी आम्ही इथं त्यांना दिलेली आहे आणि बदलापूरकरांच्या ज्या समस्या आहेत, ज्या मागण्या आहेत रेल्वेच्या बाबतीत, त्या इथं आम्ही रेल्वे स्टेशन म्हणजे प्रबंध रेल्वे प्रबंधक यांच्या स्वाधीन केलेल्या आहेत.
त्या रेल्वे प्रवाशांच्या खूपच आहेत आणि इथे जे काम सुरू आहे ते संथगतीने चालू आहे. इथले रेलिंग हटवल्या पाहिजेत. तिथे जे होम प्लॅटफॉर्मला जे प्रसाधनगृह वगैरे या सुविधा नाहीत त्या झाल्या पाहिजेत आणि प्रमुख मागण्यांच्या फेऱ्या वाढल्या पाहिजेत, कारण लोकसंख्या वाढलेली आहे, प्रवासी असंख्य वाढलेले आहेत. आज लोकं दाराला लटकून जात आहेत, त्यामुळे जी दुर्घटना मुंब्र्या काळात घ घडली आहे तशी दुर्घटना पुढे घडू नये. सहा लोकं तिथे मृत्युमुखी पडली, अशी घटना आपल्या बदलापूरकरांवर येऊ नये म्हणून रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या तर लोकांना दारात लटकण्याची गरज नाही पडणार. आज फेऱ्या वाढवण्यासाठी त्यांना तिसरी मार्गिका जी तिचं काम होतं आहे ते जलद गतीने झालं पाहिजे. ते होत नाही तोपर्यंत निदान रेल्वेचे डबे तरी वाढले पाहिजेत, जेणेकरून प्रवासी कुठेतरी दारात लटकणार नाही याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे.